नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक तीन अंकगणित स्वाध्याय एक पॉईंट तीन इयत्ता पाचवी नवोदय प्रवेश परीक्षा संख्या आणि संख्या पद्धती. चला तर आपण सुरू करूया व्हिडिओला. प्रश्न पहिला, पुढीलपैकी शतकस्थानी सात असणारी व भिन्न अंकापासून तयार झालेली सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती? पर्याय हे आहेत बघा, बारा हजार सातशे एकोणनव्वद, बी एकोणीस हजार सातशे ब्याऐंशी, सी अठरा हजार सातशे ब्याण्णव आणि डी आहे एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस. तुमचा टाइम सुरू करूया. कोणती अचूक संख्या असेल काळजीपूर्वक आपण गणित सोडवायचं आहे. तर पर्याय क्रमांक बी हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया दुसरा, शून्य तीन सहा सात आणि नऊ या अंकांची पुनरावृत्ती न करता बनलेल्या पाच अंकी मोठ्यात मोठ्या कमाल संख्येमधील व लहानात लहान किमान संख्येमधील अंतर आहे. पर्याय हे आहेत बघा, त्र्याण्णव हजार नऊशे एकावन्न, बी सदुसष्ट हजार एकसष्ट, सी सहासष्ट हजार नऊशे एकावन्न आणि डी आहे साठ हजार आठशे चाळीस. तुमचा टाइम सुरू करूया. आपण गणित करण्यासाठी व्हिडिओला पॉज करून काळजीपूर्वक गणित सोडवा. पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे. प्रश्न तिसरा बघूया. एकशे पस्तीस आणि एकशे त्रेपन्न या संख्यामधील तीन या अंकाच्या स्थानिक किमतीत हा फरक आहे. पर्याय बघा, ए शून्य, बी अठरा, सी सत्तावीस आणि डी आहे तेहतीस. तुमचा टाइम सुरू करूया. तर सी हे पर्याय बरोबर आहे, सत्तावीसचा फरक आहे. चौथा प्रश्न बघूया. सत्तावीस हजार तीनशे सात या संख्येतील सातच्या स्थानिक किमतीमध्ये किती अंतर आहे? प्रश्न आपण काळजीपूर्वक वाचायचा आहे. पर्याय हे आहेत बघा, ए सहा हजार नऊशे त्र्याण्णव, बी सात हजार तीनशे, सी तीनशे सात आणि डी आहे तीस. तुमचा टाइम सुरू करूया. सत्तावीस हजार तीनशे सात या संख्येतील सातच्या स्थानिक किमतीमध्ये किती अंतर आहे? पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाचवा प्रश्न बघूया. पहिल्या दहा नैसर्गिक विषम संख्यांची बेरीज आहे. पहिल्या दहा नैसर्गिक, पर्याय हे आहेत बघा, दहा, बी पन्नास, सी पंच्याहत्तर आणि डी आहे शंभर. कोणतं पर्याय अचूक असेल? तुमचा टाइम सुरू करूया.
पर्याय क्रमांक डी बरोबर आहे, शंभर ही पहिल्या दहा नैसर्गिक विषम संख्यांची बेरीज आहे. सहावा प्रश्न बघूया. जर ए ही बी च्या आधीची संख्या असेल तर ए मायनस बी आणि बी मायनस ए यांच्या किमतीत आहे. पर्याय हे आहेत बघा, मायनस एक आणि एक बी, एक आणि मायनस एक सी, शून्य आणि एक आणि डी आहे एक आणि शून्य. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय अचूक असेल? अगदी अचूक उत्तर सोडवायचं आहे. पर्याय क्रमांक ए बरोबर आहे, मायनस ए आणि एक. सातवा प्रश्न बघूया. सत्तर आणि ऐंशी यामधील सर्व मूळ संख्यांची बेरीज आहे. प्रश्न नीट काळजीपूर्वक वाचा. सत्तर आणि ऐंशी पर्याय हे आहेत बघा, दोनशे तेवीस बी, दोनशे एकतीस सी, दोनशे एकवीस आणि डी आहे दोनशे सत्तावीस. तुमचा टाइम सुरू करूया. काळजीपूर्वक आपण उत्तर सोडवायचं आहे. तर पर्याय क्रमांक ए बरोबर आहे, दोनशे तेवीस ची बेरीज येते. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन सर्व नवोदय आणि शिष्यवृत्तीचे सर्व व्हिडिओ न्यू एज्युकेशन चॅनलवर उपलब्ध आहेत. तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.